नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका फ्रेश कमाल व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे 4 तारीख आणि मी आत्ताच रॅपर आणि कार्तिकसोबत आणि सारिकासोबत आम्ही गणपती विसर्जन करून आलो आणि आज आपला आहे प्रोग्राम गोंडपिपरीला. तर गोंडपिपरीला प्रोग्राम कसा आहे की चेतन सिंग गोर जे दादा आहे नगरसेवक, त्यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मोतीबिंदू शस्त्रक्रिया तसंच चष्मे वाटप आणि जे बुजुर्ग व्यक्ती आहे त्यांना साहित्य वाटप हा प्रोग्राम ठेवला आहे. त्या प्रोग्रामसाठी आपल्याला इन्व्हाइट केलं आहे, तर त्यासाठी मी निघत आहो आणि माझ्यासोबत आहे मागं कार्तिक आहे आणि कॅमेऱ्याच्या मागे नेहमीप्रमाणे आपला रॅपर आहे. तेव्हा व्लॉग हा इंटरेस्टिंग आणि मजेदार होणार आहे. बघू गोंडपिपरीतले जे लोक आहे, गोंडपिपरीमधले आपले फॉलोअर्स आहे, त्यांचं प्रेम आपल्याला किती भेटते, काय भेटते, त्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चलो. गणपती उठला तर तुम्ही प्रसाद घ्या.
प्रसाद घ्या.
गणपती उठवला तुम्ही?
हो, आणि गणपती उठून आलो आता. ठीक आहे, म्हणजे दोन्ही काम झाले आमचे. ठीक आहे मंडळी, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो आता. जर तुम्ही कधी टोल टॅक्सवर आले ना, गाडी अशी आरामशीर घ्यायची. पहा, अशी आरामशीर अशी गाडी घ्यायची, म्हणजे काय होते, त्याला वेळ भेटते. वेळ भेटल्यामुळं लवकर स्कॅन होते, नाही तर मग काय होईल, पुन्हा बार बार आपल्याला गाडी मागं पुढं घ्या हा विषय होईल. म्हणून टोल टॅक्सवर कधी गेले ना तर आरामशीर गाडी न्यायची, लवकर पैसे कटते आपण. चला ठीक आहे.
काला सांड.
हे काला सांड पाय अंगावर येऊन जाईल काला सांड. किती टाकते म्हणून विचारताय, पैसे देते का? अरे किती टाकते म्हणून विचारताय, पैसे देते का?
वे,
नाही, विचारतो किती टाकते का म्हणलं.
पेट्रोल नव्हे.
मला वाटतं अरे बड्या बसला मला यार.
सीएनजी.
हा.
हा
सीएनजी
हम्म.
बड्या बसला ना, घेऊन देतो.
लढाई संपला मी.
केवढ्याचा केवढ्याचा
<laughs> कळत आहे.
काय गरीबाची मजा घेतो.
हो सांग ना, 500 600. तर मंडळी, आम्ही चंद्रपूरच्या जवळ आलो आहे आता. चंद्रपूरच्या जवळ नेहमी आम्ही एका ठिकाणी नाश्ता करतो. त्या हॉटेलमध्ये तुम्हाला दाखवतो आम्ही आज. तिथं त्या हॉटेलची खासियत काय तुम्हाला दाखवतो मी. त्या हॉटेलमध्ये टोटली जे जुने पिक्चर आहे, जुने मूवी आहे समजा, त्या जुन्या मूवीचे पुरे पोस्टर तुम्हाला तिथं पाहायला भेटते. तुम्हाला दाखवतोच मी आता. बस आम्ही पोचलोच आहोत, दाखव समोर. हे जे हॉटेल आहे हे नेक्सा शोरूम. हे बघा, इकडे दाखवतो तुम्हाला नेक्सा शोरूम. हे नेक्साचं शोरूम आहे, म्हणजे मारुती सुझुकीचं. आणि त्याच्या समोर हे अपोजिटले बिलकुल. हे बघा, बघू शकता तुम्ही इथं वाशी डेअरी नीड्स. तर मंडळी, हॉटेल सचिन आणि हॉटेल सचिनमध्ये आम्ही नेहमी नाश्ता करतो. दादा,
हा या विलास भाऊ या.
हे आहे मालक हॉटेल सचिनचे. आम्ही नेहमी इथं चंद्रपूरच्या कोणत्याही मार्गाला जात राहिला आम्हाला येत, आम्ही इथं नाश्ता केल्याशिवाय जात नाही, कारण इथला नाश्ता आम्हाला भावते. ठीक आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता की इथं कसं बॉलिवूड लिहिलेलं आहे आणि पूर्ण हे टोटली आहे ना ओल्ड जे फिल्म आहे, ओल्ड फिल्मच्या थीमवर पूर्ण इथं तुम्हाला जे पिक्चर आहे ते पाहायला भेटेल की जुने, जसं मदर इंडियापासून, मिस्टर इंडियापासून तर सर्व मग सगळे जे जुने पिक्चर आहे ते तुम्हाला इथं पाहायला भेटते. सुहाग लोकर. माझ्यापाशी पैसे नव्हते, मी काहीच नाही खाता आणि याच्यापाशी पैसे आहेत, यांनी खात आहे. खरंच सांगा माझ्यापाशी पैसेच नाही म्हणून मी काहीच खात नाही. अरे वा वा, याच्यापाशी पैसे आहेत, यांनी खात आहे. कोणापाशी? माझ्याकडे कुठं बोट दाखवता? मी थोडी पैसे देणार आहो. माझ्याकडे बोट. अबे भाकर तर घरी भेटत होती ना, मग का खाताय भाकर हो का?
हे आपलं पिठाचं काहीतरी बनलेलं.
पिठाचं काहीतरी बनलेलं का होय? का खाता बे?
काय बनलं रे? पिझ्झा.
पिझ्झा.
होय, पिझ्झा आणि पिझ्झा.
का पिझ्झा कोणता?
पिझ्झा आणि दही.
पिझ्झा आणि दही. तुला माहिती आहे का तू काय खाताय तर?
चण्याचे पराठे. आलू पराठा. चण्याचे पराठे होय. है ना?
हं? काय का खाताय?
पिझ्झा.
पिझ्झा.
मी चण्याचा पराठा.
कोणत्याही मोठ्या हॉटेलमध्ये नेणं, कुठेही नेऊ असंच करते, म्हणून नेऊच लागत नाही. तर मंडळी, आमचा नाश्ता वगैरे झाला, आता आम्ही निघालो. आता इथून 64 किलोमीटर दाखवत आहे गोंडपिपरी. आता आम्ही चंद्रपूरमध्ये आहोत. दाखव इकडं, चंद्रपूरमध्ये आहोत आम्ही. आणि इथून आता 64 किलोमीटर आहे. जवळपास अर्धा ते पाऊण तास आम्हाला वेळ लागू शकते, एक तास पण लागू शकते. तर आणि पाऊस तर सारखा सुरू आहे. आज जेव्हापासून निघलो तेव्हापासून सारखा पाऊस चालू आहे. बघू शकता, कंटिन्यू पाऊस आहे. पावसामध्येच आमचा प्रवास सुरू आहे.
मंडळी, गोष्ट अशी आहे का आपण आलो आतापर्यंत पाऊसही पाऊस होता. सुरुवातीपासून मारेगावहून निघाला तेव्हापासून पाऊसही पाऊस होता. पण आता आम्ही बल्लारशात पोहोचलो आणि बल्लारशामध्ये पाऊसच नाही. दाखवतो, आता जस्ट लागत आहे, आत्ता लागत आहे, पाहू शकता तुम्ही, पाऊसच नाही. आणि आतापर्यंत आपण आलो तर मुसळधार पाऊस होता. एवढा पाऊस होता की बाहेर निघला असतं तर ओलं झालं असतं आणि कंटिन्यू होता. इकडे पाऊसच नाही. चला, काय हरकत नाही, समोर पाहू आता पाऊस कसा आहे काय नाही, तर कंटिन्यू दिसलच आपल्याला समोर. तुम्ही मंडळी पाहू शकता की आपण आलो तेव्हा पाऊसच पाऊस सुरू होता आणि इकडं मस्त ऊन निघली आहे, म्हणजे पावसाचा पत्ता नाही आहे. आणि एरिया तर जंगली आहे, म्हणजे पुरा जंगल एरिया आहे, जंगल आहे पूर्ण इकडं आणि पाऊस नाही आहे इकडं, ऊन निघली आहे. मंडळी, फायनली आम्ही गोंडपिपरीमध्ये पोहोचलो आहोत, पाहू शकता तुम्ही. आणि आताच फोन केला तर त्यांनी आहे म्हणते समोर, वाट बघत आहे म्हणते. आता पोचू आपण प्रोग्राममध्ये आणि बघू काय काय नेमकी ॲक्टिव्हिटी होते आणि काय होते. चला मग आता. तिकडून लट्टाकाची आहे. ओके.
स्वागत आहे आमच्या नगरीत गोंडपिपरी भाऊ.
Thank you, धन्यवाद.
Welcome.
धन्यवाद. चेतन दादा, हा, तेच ओळख होणं लई गरजेचं आहे ना. <laughs> ओळख नाही झाली.
आहे आमदार साहेब येऊन आहे, ते गेलाय का कार्यक्रम.
येऊन आहे. ठीक आहे.
आपण एक आज इथं एक साहित्य सेवा केंद्र म्हणून चालू केला आहे. या.
नमस्कार. नमस्कार.
ॲडव्होकेट आशिष धर्मपुरीवर. तुमचा परिचय पूर्ण विदर्भाला आहे, महाराष्ट्र.
Vilas Zatte. मी करतो थोडंफार, आमच्या जे होते ते. नाही का?
थांबा इथे खात आहे.
हो, एक घंटा झाला भाऊ.
शुभम पसारकर.
Vilas Zatte.
मनोरुग्णांसाठी काम करतोय. भरपूर आम्ही मारेगावला काम केलंय. जे रोडवरचे बेघर, बेवारस, भिक्षेकरी, निराधार मनोरुग्णांसाठी काम.
हो का? अच्छा अच्छा, हां हां. अरे हो का? म्हणजे कुठून तुम्ही सांभाळता सगळे हे?
मी प्रॉपर चिमूरचा आहे.
अच्छा, चिमूरचं.
चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, अमरावती जिल्ह्यासाठी काम करतो आणि एकमेव मनोरुग्ण पुनर्वसन.
अरे वा वा वा, बढिया बढिया. नाही नाही नाही, हे काम लई पुण्याचं आहे हो, कारण त्या माणसाले घरदार आणि सगळ्या गोष्टीचं काही निवाराच नसते आणि त्यांच्यासाठी काम करणं म्हणजे माहिती आहे का, सब त्याची कृपा आहे तुमच्यावर समजा की तुम्हाला तशी बुद्धी दिली आणि ते काम तुमच्या हातून चांगलं होतं, नाही का दादा? ठीक आहे.
सरकारचं काहीतरी भेटायला पाहिजे, काही नाही.
हो, नाही काही विषय नाही, सरकारही करण एक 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 गोष्टी, त्यासाठी तुम्हाला पण थोडं झटा लागेल.
होईन होईन, हळूहळू होईन, एका वेळी नाही.
त्या काय म्हणते सरकारच्या त्या गोष्टी नजरेस आणावं लागेल की अशा अशा गोष्टी होते, नाही का?
रील स्टार म्हणून ज्यांची विदर्भात प्रचंड अशी ओळख निर्माण झालेली आहे, विलास भाऊ, साधा माणूस विलास भाऊ यांचं आगमन झालेलं आहे. मी त्यांच्या जोरदार टाळ्यांनी एकदा स्वागत करणार आहे.
आणि साधा माणूस या फिल्मच्या अंतर्गत काल्पनिक असं तयार करून
आता ज्यांनी मले ओळखते त्याला सांगायची गरज नाही आणि ज्यांनी मले नाही ओळखत, जे आजीबा इथं बसले आहेत त्यांनी कधी मोबाईल नाही वापरला तेव्हा दोन्ही हात वर करताय. सगळे जण सोबती आले का आपल्या सोबत सोबत आले असं? मला वाटते आबाजी लोक तर सगळे सोबती सोबत आले असन. आपल्या सोबती निघे आणल्या का नाही तर?
असे जर नाव कोणी विचारलं तर ते नाव म्हणजे देव.
आमचे जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार.
त्यांना त्यांना आंघोळ.